टोमॅटो कुणी लावायचा हे आपण महत्वाचा विषय बघूया. टोमॅटो अशा व्यक्तींनी लावा ज्यांच्याकडे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, राम राम, गुड मॉर्निंग. सकाळी सकाळी 7 वाजलेत आणि आज मी आपला टोमॅटो ट्युशनचा पहिला व्हिडिओ शूट करण्यासाठी टोमॅटो शेतामध्ये आलोय. तुम्ही बघताय पाठीमागे मस्त रम्य वातावरण आहे. थोडंसं धुकं आलं होतं, शेतकऱ्यांना शेकोटी पेटवली. तर आपला मेन टायटल जे आहे ते टोमॅटो ट्युशन, ते टायटल पाहूनच तुम्ही या व्हिडिओला क्लिक केलेलं आहे याची मला 100% खात्री आहे. तर व्हिडिओ आपण या ट्युशन सेशनमध्ये काय काय माहिती घेणार आहोत हे तर जाणून घेऊया. त्या अगोदर टोमॅटो कुणी लावायचा हे आपण महत्वाचा विषय बघूया. टोमॅटो अशा व्यक्तींनी लावा ज्यांच्याकडे पहिली गोष्ट पाणी आहे आणि ज्यांची परिस्थिती टोमॅटोवर खर्च करण्याची आहे. कारण आज रोजी टोमॅटो पीक असं होऊन बसले की पैसा खर्च केल्याशिवाय टोमॅटो पीक येणार नाही. तुम्ही म्हणता सर की आम्ही कमी पैशामध्ये टोमॅटो लावणार आणि त्याला खर्च करणार नाही, तर हे जमणार नाही. सुरुवातीलाच तुम्ही व्हिडिओ बघताय तर व्हिडिओ पूर्ण बघा, सबस्क्राईब करा. टोमॅटो कोणी लावायचा हाच मेन प्रश्न होता ना आपला. तर ज्यांच्याकडे पैसा आहे, आर्थिक सुबत्ता नसू द्या, पण तुमच्याकडे एक साधारण तुम्ही एक जी जमापुंजी असती ती जर तुम्ही तयार ठेवली असेल तरच तुम्ही टोमॅटो लावा. दुसरी गोष्ट, ज्याची शेतामध्ये काम करण्याची, स्वतःहून काम करण्याची क्षमता असेल अशाच लोकांनी टोमॅटो हे पीक निवडावं. त्याच्या मागचं कारण काय झालंय, आज पूर्णतः मजूर वर्गावर आपण डिपेंड राहू शकत नाही. कारण मजूर वर्गाचं कसं होतं, आता आमचंही सर्व काम हे मजूर वर्गावर डिपेंड असतं, पण कसं वडील त्यांना गाईड करतात, लहान बंधू त्यांना गाईड करतात, त्याच्यानंतर माझंही गायडन्स टोमॅटोमध्ये असतं. तर मजुरांकडून काम करून घेण्याची कला जर आपल्यामध्ये असेल तरच तुम्ही टोमॅटो पीक निवडा. कारण की मजूर वर्ग काम कधी टाळत नाही. तुम्ही जर त्यांना सांगितलं की आपल्याला ही फवारणी करायची, ते करतील, पण फवारणी कोणती करायची हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. दुसरी गोष्ट, जर तुम्ही टाइम देणार नसला टोमॅटो शेतीमध्ये टाइम, आजची फवारणी जर तुम्ही उद्यावर ढकलली, आज पाणी देण्याचं काम जर तुम्ही उद्यावर घातलं, त्याच्यानंतर आज जर तुम्हाला फर्टिगेशन करायचं असेल, तुम्ही म्हटलं नाही करू आपण 2 दिवसांना, जर ही परिस्थिती असेल तर तुम्ही टोमॅटो लागवड करू नका. ही सत्य परिस्थिती. शेतामध्ये जर तुम्ही टाइम देऊ शकत नसले, तुम्ही विचार करा कंपनीमध्ये किंवा एखाद्या कंपनी, एखादा बिझनेस आहे, तो किती स्वतःहून टाइम देतो. एखादा दुकानदार पकडा, तो सकाळी दुकान उघडेल, सर्व काही मॅनेजमेंट सांभाळेल. मग शेतीला तुम्ही टोमॅटो शेतीला किंवा इतर भाजीपाला शेतीला ॲज अ कंपनी का ट्रीट नाही करत? म्हणजे ती माझी एक कंपनी, जसं आता आमच्या शेतीमध्ये आम्ही स्वतःची कंपनी म्हणून टोमॅटो शेतीला ट्रीट करतो, सर्व काही आम्ही लेखाजोखा कायम ठेवतो. आणि हे बघा, टोमॅटो लागवड करताना बाजारभाव आपल्या हातचे नसतात. एवढे 2000 म्हणजे 1988 पासून वडील टोमॅटो करताय, पण बाजारभाव हे कधीच कोणाच्या हातचे नसतात, म्हणजे आपण प्रिडिक्ट करू शकत नाही.
90% प्रिडिक्शन आपण करू शकतो की बाजारभाव येतील, त्याच्यामध्ये जर उलट सुलट झाली, प्लांटेशन जास्त झालं, पाऊस जास्त झाला, लागवड जास्त झाली तर बाजारभाव खालीवर होत असतात. तर मग टोमॅटोमधून नफा मिळवायचा कसा, त्यासाठीच हे व्हिडिओचा मी प्रयत्न करतोय की जी सिरीज चालू करणार आहे तर नफा मिळवणं आपलं उद्दिष्ट असणार. तर नफा मिळवायचा असेल तर तुम्ही पर एकरमध्ये टोमॅटोचं प्रोडक्शन जास्त काढा. पर एकरमध्ये जर तुम्ही टोमॅटोचं प्रोडक्शन जास्त काढलं तरच आपल्याला नफा मिळू शकतो. म्हणजे जिथे आता आम्ही सुरुवातीला 2000, 2001 किंवा 2006 पर्यंत आमचं 2 एकरामध्ये फक्त 1300 क्रेट निघायचे. आज आम्ही त्याला 5000 प्लस क्रेट केलंय, ते बी उन्हाळ्यामध्ये विदर्भाच्या बुलढाण्यामध्ये जवळपास आमच्या एरियामध्ये 42 प्लस 44 कधी कधी तापमान जातं, तरीही आमचं उत्पादन काय आम्ही कमी होऊ दिलं नाही. त्याच्यावर आम्ही प्रयोग केले, वेगवेगळे प्रयोग केले, प्लांटेशनची स्टाईल वेगळी करून पाहिली, मल्चिंग केलाय, बांधणीचा प्रकार आम्ही वेगळे केले, फर्टिगेशनचे शेड्यूल खूप चेंज करत आलो. दरवर्षी आम्ही काही ना काही नवीन करतो. जी गोष्ट बेस्ट मिळेल ती आम्ही नोंद करून ठेवतो त्या गोष्टीची, नाही बा हे खत सोडल्यानंतर आपल्याला यावर्षी हा फायदा झाला तर मग ती गोष्ट आम्ही नमूद करून ठेवतो, ती पुढच्या वर्षी अप्लाय करतो आणि जी गोष्ट चुकली त्याला आम्ही डिलीट करतो. प्रयोग केल्याशिवाय आपल्याला टोमॅटो उत्पादन घेता येणार नाही. त्यामुळं कधीही लक्षात ठेवा, जर टोमॅटो लावायचा तुम्हाला स्वतःचा टाइम सर्व गोष्टी त्याच्यामध्ये दिल्या पाहिजे आणि आपल्याला प्रोडक्शन वाढवायचे. जिथे तुम्ही 1000 क्रेट काढत असाल तिथे आपल्याला 2000 क्रेट काढायचं. सांगण्यामागचं उद्दिष्ट काय, जर आज मार्केट पडलं तर आम्ही आतापर्यंत कधीही फेल झालो नाही. कोरोनामध्येही आम्ही टोमॅटोचे पैसे केले. आम्ही कसे केलेत, आम्ही प्रोडक्शन वाढवलं, आम्ही जागेवर माल विकला, आम्ही स्वतःच्या शेतातून माल विकला आणि प्रोडक्शन जास्त झाल्यामुळे आम्हाला त्याच्यामधून कधीच आतापर्यंत टोमॅटोमध्ये लॉस झाला नाही आणि इन्कमही जास्त मिळालं. टोमॅटो ट्युशन सुरू करण्यामागचे हेच उद्दिष्ट होतं की वडिलांनी मला जवळपास 2018 ते 19 मध्येच म्हटलं होतं की तू एखादं युट्यूब चॅनल चालू कर जेणेकरून शेतकऱ्यांचाही फायदा होईल. पण त्यावेळेस मी त्यांचं ऐकलं नव्हतं. पण आता एक असते टाइम स्पॅन असतो, ड्युटी सगळ्या गोष्टी सांभाळून शेवटी मग मी दिवाळीला माझं एक स्वतःचं NextGen Farming म्हणून हे युट्यूब चॅनल सुरू केले, जेणेकरून वडिलांची इच्छा होती ती मी पूर्ण केली. वडिलांची इच्छा होती की आपल्या पाल्यांनी काहीतरी समाजाला देणं असते, तर गरिबीतून वरती आल्यानंतर माणसाला त्याची जाणीव असते. म्हणूनही स्वतः आता मी हे युट्यूब चॅनल सुरू केलंय. त्याच्यामार्फत आम्ही तुम्हाला टोमॅटो, इतर भाजीपाला हे सर्वांचं नॉलेज हळूहळू मी तुम्हाला पुरवणार. ज्याप्रमाणे मला आज सकाळी जसा टाइम मिळाला असा मी टाइम काढून नक्कीच टोमॅटोची पूर्ण सिरीज मी कंप्लीट करणार आहे. तर आता जाणून घेऊया की तुम्हाला या व्हिडिओ मार्फत, या सिरीज मार्फत तुम्हाला काय काय माहिती मी तुम्हाला पुरवणार. पहिली गोष्ट तर टोमॅटोच्या व्हेरायटी सिलेक्शन पासून, बियाणांच्या निवड केल्यापासून, जसं की आता आमचं प्लॅनिंग झालंय, आम्ही फेब्रुवारी एंडिंगला आम्ही टोमॅटो लागवड करणार आहे, तर 62-42 आम्ही समरसाठी आणून ठेवली व्हेरायटी. त्याचप्रमाणे तुम्ही विरांग आणून ठेवू शकता, साहू किंवा बाहू, तुमच्या ज्या एरिया असणार आहे. आता व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय मला नक्की माहित नाही, कारण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून हा व्हिडिओ पाहिला जाऊ शकतो. तर त्याच्याप्रमाणे मी नेक्स्ट व्हिडिओ आपला व्हेरायटी सिलेक्शनवर घेऊन येणार आहे. त्याच्यानंतर आपला दुसरा व्हिडिओ असणार आहे की नर्सरी मॅनेजमेंट कसं करायचं.
मेन गोष्ट असते की शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी आपल्या संतांनी म्हणून ठेवले. जोपर्यंत आपण शुद्ध बियाणं लावणार नाही तोपर्यंत आपलं पुढचा क्रॉप किंवा आपलं पुढचं पीक हे चांगलं जमणार नाही. तर आपण सेकंड हँड नर्सरी मॅनेजमेंट बघणार आहोत. ज्यांच्या घरी शेती आहे, स्वतःची नर्सरी कशी बनवायची घरावर. आमची स्वतःची नर्सरी घरावर बनलेली आहे. आता व्हिडिओमध्ये तुम्हाला एक छोटासा सीन दाखवतो, त्याच्यावर आम्ही अजून नेट टाकलेलं नाहीये. पण जेव्हा आमचं आता नर्सरी तयार होईल तर नेक्स्ट नर्सरी मॅनेजमेंटच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आमची स्वतःची नर्सरी कशी तयार केली याची पूर्णतः माहिती मिळेल. त्याच्यानंतर येतं ट्रान्सप्लांटिंग, म्हणजे लागवड, शेतामध्ये लागवड आणि स्वतः जमीन तयार करणे. तर टोमॅटोसाठी जमीन कशी तयार करायची, त्याच्यामध्ये कोणते भरखतं टाकायचे, भरखतं किती टाकायचे, सुरुवातीला बेसल डोस जो म्हणतो आपण हा किती टाकायचा, याची व्हिडिओ सिरीज मी तुमच्यासमोर घेऊन येणार आहोत. त्याच्यानंतर मल्चिंग कसं करायचं, ड्रिप कसं करायचं याचा व्हिडिओ मी केलाय. आय बटनमध्ये तुम्हाला लिंक मिळून जाईल, त्याप्रमाणे तुम्ही घरच्या घरी ड्रिप बनवू शकता. त्याच्यानंतर मल्चिंग कसं अंतरायचा याचाही आपण तुम्हाला व्हिडिओ मी घेऊन येणार आहे. होल कसे पाडायचे, त्याच्यानंतर लागवड कशी करायची आणि मेन म्हणजे लागवडी अगोदर ड्रिंचिंग कशी करायची याचाही व्हिडिओ मी तुम्हाला घेऊन येणार आहे या टोमॅटो ट्युशन सिरीजमध्ये. फर्टिगेशन काय करायचं, पेस्टिसाइड इन्सेक्टिसाइडचे डोस त्याला कसे द्यायचे, फवारण्या कोणत्या घ्यायच्या, बांधणी कशी करायची, जसे प्रकारे आता या शेतामध्ये तुम्ही बघताय बांधणी केली. सर्व म्हणजे बियाणांच्या लागवडीपासून तर तुमचा माल बाजारपेठेत जाईपर्यंत ज्याप्रमाणे मला व्हिडिओमध्ये टाइम मिळत जाईल, ज्याप्रमाणे मला वेळ मिळत जाईल, आमच्या शेतामध्ये ज्या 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 ऍक्टिव्हिटी सुरू असतील त्या त्या मी शूट करण्याचा प्रयत्न करणार आहे आणि आपल्या युट्यूब चॅनलला मी शेअर करणार आहे. त्यामुळे सर्व शेतकरी मित्रांनी या युट्यूब चॅनलला नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करून ठेवा आणि होता होस्तोवर तुमच्या मित्रांना, परिवारामध्ये जे टोमॅटो लागवडीसाठी उत्सुक आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ शेअर करून ठेवा आणि त्यांनाही सबस्क्राईब करून ठेवायला सांगा की इथून पुढे छान प्रकारे मी तुम्हाला व्हिडिओ घेऊन येणार आहे. आता माझा MSc already MSc वाल्यांना माहित असतं की रिसर्च पेपरवरच काम जास्त चालतंय, तर मी रिसर्च पेपर स्वतःही रीड करण्याचा प्रयत्न करणार आहे, त्याचा अभ्यास करून त्याचा सारांश तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहे. तर हा सर्व काही एकत्रित जो अनुभव असणार आहे, माझ्या वडिलांचा अनुभव, घरच्या शेतीतला त्यांचा अनुभव, त्याच्यानंतर शेतकऱ्यांचा जे टोमॅटोमध्ये अतितज्ञ आहेत त्यांनी स्वतःचा अनुभव दिला आहे, त्यांनी स्वतःची शेती डेव्हलप केली. त्याच्यानंतर जे संशोधक असतात आपले, ज्यांनी शास्त्रज्ञांनी रिसर्च पेपर पब्लिश केले, त्यांनी प्रयोग केला आहे, सगळ्यांचा आढावा मी तुमच्या समोर घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहे. अशा प्रकारे आपलं टोमॅटो एज्युकेशन सुरू असणार. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब तर नक्कीच करून ठेवा, जेणेकरून पुढची व्हिडिओ तुम्हाला मिस व्हायला नकोय. आपला नेक्स्ट व्हिडिओ असणार आहे व्हेरायटी सिलेक्शनवर, त्याच्यानंतर सेकंड व्हिडिओ असणार आहे की नर्सरी मॅनेजमेंट, आणि स्टेप बाय स्टेप आपण व्हिडिओ घेणार, तुम्हाला बघण्यात येईल. तर हा माझा एक छोटासा प्रयत्न तुमच्यासाठी असणार आहे. जर हा आणि सर्वांनी वेळ काढून हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मी सर्वांचं मनापासून आभार मानतो. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.